Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत, जर मशीनचं चाक जाम झाला असेल किंवा खालचा दोरा वरती येत नसेल, या दोन्ही प्रॉब्लेमवरती एकच सोल्युशन असणार आहे. ते म्हणजे काय ते आपण आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. जर चॅनलवर पहिल्यांदाच नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. तर इथं तुम्ही पाहू शकताय माझ्या मशीनच्या शटलमध्ये दोरा अडकलेला आहे, त्यामुळे सुईचा दोरा वरती पण येत नाहीये, त्याचबरोबर चाक पण जाम होत आहे. ठीक आहे, तर आता हे शटल आपल्याला काढून ओपन करून त्यातील दोरा सगळा काही काढून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओ लक्षपूर्वक पहा आणि काळजीपूर्वक ऐका, जेणेकरून तुमचा प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह होणार. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकताय बॉबिनमध्ये दोरा, शटलमध्ये दोरा किती अडकलेला आहे, त्यामुळे चाक पण जाम झालेला आहे आणि वरती दोरा पण येत नाही, टीप बसत नाही. बरेचसेच प्रॉब्लेम फेस करावे लागतात, ते म्हणजे शटलच्या मध्ये जर दोरा अडकला तर. आता हे शटल तुम्हाला कशा प्रकारे ओपन करून घ्यायचं आहे, जो काही स्क्रू असतो तो स्क्रू तुम्हाला स्क्रू ड्रायव्हरने काढायचा आहे. त्याचबरोबर जर बॉबिनमध्ये दोरा अडकला असेल तर तो दोरासुद्धा तुम्हाला काढून घ्यायचा आहे एव्हरीवन. ठीक आहे, टू इन वन किंवा पिको फॉल मशीनची काळजी कशी घ्यायची, त्याचबरोबर त्याचं सेटल कसे ओपन करायचे, त्याचबरोबर त्याला ऑइलिंग कसं करायचं, यावरती बरेचसेच व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, तुम्ही जाऊन ते पाहू शकता. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकताय मी दोरा सगळा काढून घेतलेला आहे, वॉश केलेला म्हणजेच वॉश क्लिनिंग केलेलं आहे सगळं काही. आणि आपल्याला काय करायचं आहे, आता इथं तुम्ही पाहू शकताय शटलवरती वरतं जे वरचं जे हे आहे स्क्रू आहे, ते स्क्रू काढल्यानंतर इथं तुम्ही पाहू शकताय सेटलची आणि सुईची सेटिंग बिघडलेली आहे. ती कशी करायची आता इथं तुम्ही पाहू शकता. ही सेटल असं तुम्हाला फिरवून क्लीन करून घ्यायचं आहे. जर त्याचा दोरा वगैरे अडकला असेल तर तो तुम्हाला काढून घ्यायचा आहे एव्हरीवन. इथं तुम्ही पाहू शकताय मी तुम्हाला दाखवत आहे वरतीची जी सुई आहे ती सुई कशी सेटलमध्ये अडकते किंवा सुई टोक जर तुम्ही सुई आणि सेटलची व्यवस्थित जर सेटिंग नाही लावली तर मग मात्र सुई मोडते बरं का, आणि टीप पण बसत नाही. तर मी कसं दाखवलं तशा प्रकारे तुम्हाला सेटिंग म्हणजे सेटिंग सुई आणि शटलची करायची आहे. आता इथं तुम्ही पाहू शकता मी स्क्रू लावून घेते आणि तुम्हाला दाखवते आता सुई अजिबात अडकणार नाही. ठीक आहे, कारण सेटलची आणि सुईची मी व्यवस्थित सेटिंग लावलेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला सेटल आणि सुईची सेटिंग लावायची आहे. ठीक आहे, तर I hope तुमच्या लक्षात आलं असेल की सेटिंग कशी करायची आणि तुमचा प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह झाला असेल. आता इथं तुम्हाला मी वरती दोरा पण घेऊन दाखवते आणि चाकसुद्धा फिरवून दाखवते. ठीक आहे, तर इथं तुम्ही पाहू शकता मी दोरा वळून दाखवते तुम्हाला आणि त्यानंतर तुमचा प्रॉब्लेम नक्कीच सॉल्व्ह झालेला असणार आहे. ठीक आहे एव्हरीवन, तर व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर चला भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओसोबत.
जर तुमच्या फॅमिलीमध्ये कोणी मिशन चालवत असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण त्यांचासुद्धा प्रॉब्लेम नक्की सॉल्व्ह होईल.
तोपर्यंत बाय.